स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
कुंडल परिसरात सुगरण पक्ष्यांची घरटे विणण्यासाठी लगबग. विहीर, ओढा, ओघळ अशा कोणत्याही पाण्याच्या स्रोताजवळ झाडाच्या फांद्यांना लटकणारी खोप्यांची कॉलनी पाहताना आठवण होते ती या ओळींची. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाला टांगला. ज्याच्या कारागिरीचा मोह बहिणाबाई चौधरींनाही आवरला नाही तो हा सुगरण पक्षी. इथे कवयित्री बहिणाबाईंनी आपल्या कवितेतून सुंदर खोप बांधण्याचं श्रेय जरी सुगरण पक्षाच्या मादीला दिलं असलं तर घरटं बांधण्याचं काम नरच करतो. चिमणीसारख्या दिसणाऱ्या या पक्षामध्ये नराला विणीच्या काळात पिवळा रंग येतो. पिवळ्या धम्मक रंगातील हा पक्षी त्याच्या घरटी विणण्याच्या कलेसाठी प्रसिद्ध आहे. हा पक्षी भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार आदी देशात आढळतो. हा पक्षी स्थानिक निवासी असला तरी काही उपजाती स्थलांतर करणारे आहेत. मे ते जून महिन्यात नर हा घरटे विणतो. नराने घरटं अर्धवट बांधून झाल्यावर मादी घरटे पाहून नराला पसंत करते. हे घरटे बांधण्यासाठी सुगरण पक्षाला सुमारे 15 ते 20 दिवसांचा कालावधी लागतो. काही दिवस सुखाचा संसार केल्यानंतर मादीने अंडी घालताच नर बाजूला दुसरे बांधायला सुरू करतो. मग दुसरी मादी येते. अशा प्रकारे एक नर एका हंगामात 4-5 संसार थाटतो. निसर्ग चक्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा असणारा हा पक्षी सध्या वाढत्या शहरीकरणामुळे दुर्मिळ होत चालला आहे. या पक्ष्यांचे संरक्षण झाले नाही तर या पक्ष्यांची कारागिरी पुढच्या मानवाच्या पिढीला पाहायला मिळणार नाही.